नमस्कार, अ, मी रवींद्र खंदारे, उपशिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सातारा. आज दैनिक प्रभातच्या सातारा आवृत्तीचा सातवा वर्धापन दिन, त्यानिमित्त शुभेच्छा. अ, दैनिक प्रभातमध्ये मी अ, स्तंभलेखन म्हणून एक वर्षभर स्तंभलेखन केलेलं आहे. दैनिक प्रभातमधील बातम्यांचं वैविध्यपूर्णता जर पाहिली तर विविध क्षेत्रातील नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या बातम्या, अ, सातारा जिल्हा परिषदेचे उपक्रम असतील किंवा शिक्षण विभागाचे उपक्रम असतील, शासनाचे उपक्रम असतील, त्या सर्व उपक्रमाला प्रसिद्धी देण्याचं काम Dainik Prabhat नेहमीच करत आलेलं आहे. अ, समाजाला दिशादर्शक ठरतील असे विषय हाताळून समाजाला एक नाविन्यपूर्ण मार्गानं नेण्यासाठीची मार्गदर्शन अ, दैनिक प्रभातनं नेहमीच केलेलं आहे. या दैनिक प्रभातच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमासाठी नेहमीच जिल्हा परिषद सहकार्य करत आहे आणि जिल्हा परिषदेच्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसारासाठी अ, सर्वच अ, टीम प्रभात काम करत असते. श्रीकांत कात्रेसाहेब असतील किंवा संतोष पवार सर असतील, हे नेहमीच विविध कामांमधून जिल्हा परिषदेमध्ये अ, स-, आम्हाला सहकार्य करत असतात आणि दैनिक प्रभातमुळे आमच्या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत आहेत. त्यानिमित्त खरं तर आम्ही दैनिक प्र प्रभातचे अ, आभारी आहोत.